काही काही लोक एकदम आनंदामध्ये त्या फ्लोमध्ये काम करत राहतात, तरी ते थोडे जरी थकल्यासारखे दिसतच नाही. आणि आपण स्वतःकडे बघायला जातो की थोडं काम केलं की थकवा येतो. असं का होतं? ह्या प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला सांगते. का तर जे लोक खूप काम करतात आणि थकल्यासारखं किंवा टायर्ड झाल्यासारखं का दिसत नाही? का तर ते त्या कामाच्या फ्लोमध्ये काम करत राहतात. त्याच्यामुळे काय होतं, त्यांना थकवाच येत नाही. जसं की आपण पाहतो की एक छोटं बाळ असतं, ते दरवेळेस पाहिजे त्यावेळेस, फक्त ज्यावेळेस ते झोपतं ना त्यावेळेस ते शांत असतं. त्याचं म्हणजे उठलं की जसं 1 वर्षापासून ते चांगले 10-12 वर्षापर्यंतचे मुलं जे आहेत ना, ते जसे झोपेतून उठतात ना ते अपडेटच राहतात. ग्राउंडवर गेलं कंटिन्यू खेळत राहतात. खेळ तरी फ्रेश, घरी आलं तरी फ्रेश, म्हणजे त्यांच्यामध्ये थकवाच नसतो. हे का असतं? कारण त्यांना तो खेळ इतका आवडत असतो की ते खेळले तरी थकत नाही. मग आपलं काय होतं, आपण काम केलं की थकतो, कारण त्या कामाचा फ्लो आपल्याला मिळतच नाही. आणि फ्लो कुणाला मिळतो? ज्या व्यक्तीला ते काम करताना आता वेळेचं भान राहत नाही, किंवा की मी खूप आता खूप टाइमपर्यंत काम केलंय, आता मी थांबलं पाहिजे, असं त्या व्यक्तीला त्या कामामध्ये स्वतःला इतकं गुंतवून घेतो ना, त्या व्यक्तीलाच फ्लो मिळालेला, आपल्याला आपल्या कामाचा फ्लोच नाही मिळाला. त्याच्यामुळे काय होते, आपण काम केलं की आपल्याला थकवा जाणवतो. तर हा थकवा घालण्यासाठी आपण 3 पॉईंटकडे लक्ष देऊ. तर सगळ्यात अगोदर आपण एक पॉईंटकडे लक्ष द्यायचं, ते म्हणजे एका टायमाला एकच काम खूप भारी करणं. हां, तसं आपण खूप स्मार्ट आहे, आपल्याला असं वाटतं एका टायमाला चारही कामं मी करू शकतो. जसं की फोन पकडणं, हातामध्ये समजा गाडी चालवतो ते करणं, पुढे लक्ष देतोय, सिग्नल आहे का, साईडनी ट्रॅफिक झालंय, हे सगळं चाललंय ना, त्यांनी काय होतं, आपण थोडं जरी ट्रॅव्हलिंग केलं तरी आपण थकतोय. कारण एका टायमाला आपण 4 कामं हँडल करायचं आपल्याला वाटतं आपण सहज करू शकतो, पण नाही, ते बरोबरच नाही, हे राईटच नाही. एका टाइमला जर एक काम आपण व्यवस्थित केलं तर आपण टाईम होणार नाहीये, आपल्याला थकवा येणार नाही आणि आपल्याला त्या कामाचा खूप बोरिंग झाल्यासारखं वाटणार नाही. त्याच्यामुळे आवर्जून लक्षात ठेवायचं आहे, एका टाइमला एकच काम करायचं. त्याने काय होईल, त्या कामाचा फ्लो सापडेल, आपण ते काम किती करतोय त्याच्यात आपण दमणार नाहीये आणि आपल्याला त्या गोष्टीबद्दल आनंद वाटतो. ते काम जरी केलं ना, आपल्या चेहरा ग्लो राहील. नंतरचा पॉईंट येतो की आपण आपल्याला टायमर लावायचं की ठीक आहे 25 मिनिट मी हे काम करणार, त्याच्यानंतर मी थोडा ब्रेक घेणार. असं जर केलं ना, त्याने काय होईल, त्या कामाचा स्ट्रेस नाही येणार. आणि हां, आपल्याला माहिती आहे ह्या कामाला मी सहज करू शकतो, हे काम मी माझ्या हातातलं आहे आणि हे काम मला येतं आणि मी सहज करू शकतो. हे ज्यावेळेस आपल्या माइंडमध्ये ठेवतो ना, मग बरोबर आपण ब्रेक घेऊ परत स्टार्ट करू, ब्रेक घेऊ परत स्टार्ट करू, त्याने काय होईल, आपल्याला त्या कामाचा फ्लो मिळेल आणि आपण खूप छान आनंदात ते काम पार पूर्ण करू शकतो. बघा तुम्ही ही ट्रिक यूज करून बघा, तुम्हाला नक्कीच कामामध्ये आनंद भेटू शकतो. नंतरचा पॉईंट येतो, फक्त रोज 1% कसं मी माझ्या कामात ग्रोथ करेन ह्या पॉईंटकडे लक्ष द्यायचं. तसं पाहायला गेलं, एक हा जो अंक आहे ना, तो आपल्याला इतका खास नाही वाटत, आपण एवढं भारी नाही वाटत, आपल्याला असं वाटतं अरे एक काय, पण हा 1% जो आहे ना, हा 1% एका महिन्यामध्ये 30 दिवसानंतर आपण 30% आपल्यामध्ये प्रोग्रेस पाहू शकतो. म्हणून रोज काही खूप काही ट्रेस करून नाही घ्यायचा, फक्त 1% स्वतःमध्ये मी कसं इम्प्रूव्ह करेल, ते काम मी कसं स्मार्ट करेल, माझ्या विचारात मी 1% कसं मी चेंज करेल, हे पण आवर्जून लक्ष द्या. बघा नक्कीच खूप छान आपण एका महिन्याने जरी रिझल्ट पाहिजे ना, आपल्याला खूप छान रिझल्ट मिळू शकतो.
तर आपल्याला जर आळस येत असेल, आपण जर टायर्ड होत असेल, तर ह्या 3 पॉईंटचा ट्रिक वापरायची आणि खूप छान आनंदी घ्यायचा. जसं की एक स्टोरी बघ. एक असाच युट्यूबर कॉन्टेंट क्रिएटर असतो. तो रोज आपले व्हिडिओ टाकत राहतो, टाकत राहतो, टाकत राहतो, उठतो, एडिट करतो, अपलोड करतो, टाकत राहतो. असं करत करत त्याला 2-3 महिने जातात. पण एक वेळेस असं वाटतं की अरे यार, मी काय करतोय, बोरिंग करतोय का, असं त्याला वाटायला लागतं. पण नेमकं त्याच वेळेस त्याला एक कमेंट येते की तुमचे जे व्हिडिओ आहेत ना, त्यांनी माझी लाईफच चेंज झाली. मग काय, तो युट्यूब असतो ना युट्यूबर, त्याला ती कमेंट वाचून इतका आनंद होतो. त्याला असं वाटतं की अरे यार, माझ्यामुळे एक जणाची लाईफ चेंज झाली, म्हणजे नक्कीच माझ्या कॉन्टेंटमध्ये काहीतरी माझ्यामध्ये खास आहे. आणि मग काय, त्याला तो फ्लो मिळाल्यासारखं पहिलं जे थोडंसं स्लोमध्ये करत होता ना, तो एकदम आता खूप छान, त्यात अजून कसं मी एक्स्ट्रा माझं ॲड करेन माझं नॉलेज, ह्या पॉईंटकडे लक्ष द्यायला लागला आणि खूप छान त्याने प्रोग्रेस केली. मग काय, त्याची लाईफच चेंज झाली. म्हणजे अगोदर तो जे काम करत होता त्याला असं वाटत होतं की अरे यार, मी टाकतोय, मी माझे व्हिडिओ डाउनलोड करतोय, कोणी का म्हणजे कोणी का रिस्पॉन्स देत नाही. पण ज्यावेळेस एक कमेंट येते आणि त्याच्यानंतर त्याची लाईफ चेंज होती, मग तो थांबतच नाही, त्या फ्लोमध्ये काम करत राहतो आणि खूप छान त्याचं नाव तो म्हणजे खूप छान नाव त्याचं ब्रँड बनलं जातं आणि त्याला खूप छान जागी ओळखलं जातं. म्हणजे अशा प्रकारे होतं आपलं. आपण ज्यावेळेस आपल्याला एक किक भेटली की आपण खूप छान ते काम करतो. त्याच्यामुळे इथून पुढे जर तुम्हाला कामाचा आता कंटाळा येत असेल, कामात मन लागत नसेल, तर 3 पॉईंटकडे लक्ष द्या आणि खूप छान प्रोग्रेस करा. कारण प्रोग्रेस करायचं फक्त आपल्या हातात आहे आणि त्या कामामध्ये कसं आनंदी राहता येईल, स्वतःची 1% कशी मी प्रोग्रेस करेल, एका टायमाला एक काम मी कसं करेल, त्या पॉईंटचा विचार करायचा आणि खूप छान त्या कामामध्ये एनर्जी देऊन ते आपल्या रोजच्या दिवसाचं टार्गेट खूप छान कंप्लीट करायचं आणि आनंदी राहायचं. कारण काम जोपर्यंत त्या फ्लोनी आपण करणार नाही ना, आपलं मन एकाग्र होऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर आपण जे बनणार आहोत ते आपण खूप छान फेमस आणि आनंदी होणार आहोत. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा आज व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि आपला फ्लो आपण शोधायचा आणि कामामध्ये ग्रोथ करायची. तर thank you.